सर्व दर्शकांना अं, सर्व दर्शकांसाठी अतिशय मी नेहमीच
आणि सर, मग ह्या फॅमिली.
सर्व दर्शकांना जेव्हा जेव्हा हा व्हिडिओ पाहतात सर्व दर्शक, त्यांना अतिशय उत्साह येतो. आणि हे जे ठिकाण आहे ते खोकरला येथील माता तुळजाभवानी मंदिर परिसर आहे. हा असा सर्व रोड आहे आणि इकडे मी नेहमीच येत असतो आणि आपल्यापर्यंत आणण्याचा हा प्रयत्न असतो. कारण आपलं जे चॅनल आहे मोटिवेटिव्ह चॅनल आहे, म्हणजे लोकांना काहीतरी याच्यातून प्रेरणा मिळावी आणि लोकांनी इथं येऊन पुन्हा पुन्हा व्यायाम करा, तंदुरुस्त व्हा. कारण रा- चा- आपलं जाधव सरांनी त्या दिवशी म्हटलं होतं, इथं जर आलो तर आपल्या दवाखान्यात जायची गरज. हो सर?
बरोबर, बिलकुल बिलकुल. इथं दवाखान्यात जाण्याची गरज नाही आहे आणि आरोग्य हा सुंदर राहील, नेहमी स्वच्छ आणि च- चांगला मजबूत आरोग्य राहील. इथं कुठल्याही कोणाला त्रास होणार नाही आणि दिवसभर फ्रेश वाटणार.
आणि काया सुख सर्वात चांगलं सुख आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
आपल्या आपली काया, आपलं शरीर जर समजा तंदुरुस्त असेल तर
आणि या या ग्रुपला मोटिवेट करतात आमचे बांते साहेब, पोलीस पाटील.
येस,
पोलीस पाटील हे या पूर्ण ग्रुपला मोटिवेट करतात आणि त्याच्यामुळे हे एवढे लोकांचं आरोग्य या या ठिकाणी सु- सुंदर आहे. आरोग्य नांदो घरोघरी.
आणि मला मी जेव्हापासून येतो आणि त्याच्यानंतर त्यापासून आता मला असं लक्षात येत आहे इथं संख्या वाढत आहे आणि अ, सर्वच वयोगटातल्या लोकांची संख्या वाढत आहे. तर यानंतर अ, पहा सर की थांबा.